गणपती पोळा व ईद ए मिलादुन नबी या सण उत्साहानिमित्त दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी गंगाखेड पोलीस उपविभागाच्या वतीने संत जनाबाई महाविद्यालय या ठिकाणी शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर परभणी जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश सूर्यवंशी, गटविकास अधिकारी जयराम मोड मोडके, शहर अभियंता पंकज गुहे, नायब तहसीलदार मोहम्मद अजीज, रमेश मनियार हे उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक यांनी गणेश मंडळाला यावेळी विशेष सूचना दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन के डी देशमुख यांनी केले तर आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांनी मानले.
जो गणपती असतो, अकरा दिवसाची दारू बंद करायची नाही. कायमची दारू पिण्याची का? ही आमची राजा दारू पिती का? प्रत्येकाने हात वरे करायचे, तुम्ही दारू पिता का? नाही, मग तुमची प्रजा पण दारू नाही पिली पाहिजे. आमचे पोरं दारू अकरा दिवसाची नाही सर, कायमचं वाद तुमचं पाहिजे. लोकांना बायका मिळतो सर, एका एका गावात पन्नास पन्नास पोरं बिन लग्नाची स्थिती आहे. हे गणपतीच्या आज वचनावर आपण ही गोष्ट करू. हे काय चाललंय हे आम्हाला कळायला मार्ग नाही. आणि प्रत्येक गणपतीमध्ये एक कार्यक्रम झाला पाहिजे बालविवाहावर. आमचं अठ्ठेचाळीस टक्के प्रमाण आमच्या जिल्ह्याचं वाढलंय. मुली इकडे पळून जातात, मायबाप आमचे वैतागून गेले. आईचा आणि वडिलांचा नियंत्रण त्या मुलीवर कमी, मोबाईल बघण्याचा छंद. सर, हे घटना तुम्ही लिहा, मोबाईल बघायचा नाही विद्यार्थ्यांना. प्रत्येक शाळेवर आम्ही जाऊन सांगतोय. तीस एक गावात मी रोज जाते सर, रोज गावात जाऊन सांगते. अठरा तास अभ्यास करणारे आमचे बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला आम्हाला सांगतात नाही, सांगतातच का? आम्ही काय करत नाही? आमच्यासाठी सूर्य आणि चंद्र हे कमी वेळात उगवतात का? बारा तासाची रात्र आणि बारा तासाचा दिवस आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी झोपून अभ्यास केला पाहिजे. हे कमिटी कशाला बसले? किती तास अभ्यास केला असेल? मग आमचे लेकरं का करत नाही? हे आम्हाला पोटतिडकीनं सांगायचे तरुणाला गरज आहे. हा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आमचा जन्म झालाय, मग आमचा जन्म झालाय, जन्मसिद्ध हक्क आहे, मग आम्ही दारूमध्ये वाया घालायचं का? सर, माझ्या एका मैत्रिणीचा मला फोन आला, तुम्हाला नाव सांगणार आहे. पन्नास लाख रुपये त्यांनी कशावर उधळले? पत्त्यावर उधळले. आणि दहा लाखाचं की आता दुकान त्यांनी घाण टाकलं. सहा वाजता फोन होता, त्यावेळेस मला असं धडधड करायला लागलं. साठ सत्तर लाख कमवायला काय लागतात? अहो, बापाची मजा तुम्ही लेकाने जर अशी केली. प्रत्येक तरुणाला विचारायचं, बापाने पाच एकर ठेवलं का? तुम्ही किती एकर कमवलं? अरे दोन घरं तर बांधून दाखवा, लेकरं तर जगून दाखवा, बायकोला तर सुखाने सांभाळून दाखवा. हे गोष्टी आमच्यामध्ये आल्या पाहिजे. हे शासनाच्या प्रशासनाला ही गोष्ट कळाली पाहिजे. एवढं म्हणून थांबवते. जय हिंद, जय.
हजार रुपये दंड आहे. इथे एखादा अठरा वर्षाच्या खाली पण बसलेला असेल मुलगा की तो गाडी चालवते, ते खेळायला आलेला असेल, दहा हजार रुपये दंड आहे विदाऊट लायसन्स, बरोबर आहे की नाही? किंवा लहान आठ काय म्हणतात त्याला, एक मायनर एजमध्ये गाडी चालवणं. परंतु आपण ते तसं करत नसतो. ज्यावेळी डी जे गंगाखेडमध्ये म्हणा किंवा परभणीमध्ये वाजला नाही, ते काय पोलीस प्रशासनाचं सक्सेस नाही आहे, ते तुमचं बसलेल्यांचं सक्सेस आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राला मेसेज देता की सुधारा जरा, मोठे व्हा. म्हणजे बाकीच्या ठिकाणी वाजला म्हणजे आणि तुमच्यावरती अन्याय होतोय म्हणजे ठीक आहे, असं वाटणं साहजिक आहे, पण तसं वाटून देणं हे आपलं मोठेपण आहे. आणि एक मोठा प्लॅटफॉर्म आहे, अकरा दिवस आपल्याकडे आहेत, लोक तुमच्याकडे ते गणपती मंडळ पाहायला येतात, तुमच्याकडे एक दहा पंधरा वीस पंचवीस जणांची कार्यकारिणी आहे जी सतत तिथं जाऊन तुम्ही काहीतरी काम करू शकता. ह्याच एका सणाला लोक वर्गणी देतात, बरोबर की नाही, स्वखुशीने देतात. इतर टायमाला तुम्ही पावती पुस्तक घेऊन यायचं, त्याच्या घरी फिरा, तुम्हाला रुपये कोणी देणार नाही. पण याला जर तुम्हाला देत आहेत तर तुम्हाला किती मोठं संधी आहे की तुम्ही खूप मोठा मेसेज ह्या समाजामध्ये देऊ शकता. आणि ह्या याच्यात आता जसं टिपरसे साहेबांनी सांगितलं की एन डी पी एस म्हणजे आजचं एक narcotics drugs and psychotropic substances किंवा त्याला अंमली पदार्थ आपण म्हणतो, हे सामान्य मुलांपर्यंत आतापर्यंत पोहोचलेलं नाही आहेत. आता माझ्या पुढे जे माधुरीताई राजे आणि मोती पवळेताई यांनी ज्या काही समस्या मांडल्या त्या खरंच विचार करण्यासारख्या समस्या आहेत. म्हणजे एखाद्या आठवी नववी दहावीच्या मुलीला ज्यावेळेस एखाद्या बस स्टॉपवरती छेडलं जातं त्यावेळी तिच्या आयुष्यामध्ये किती मोठा ट्रॉमा तयार होऊ शकतो. हा कदाचित पोलीस म्हणून आमच्यासाठी काय काय झालं बाबा, छेडला की तिला आणि चला चौऱ्याहत्तर बी एन एस किंवा तीनशे चोपन्न बी एन एस असा एक काहीतरी कलम लावा, आरोपीला सात वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, त्याला एक नोटीस देऊन टाका, याच्या पलीकडे आमचं जबाबदारी उरत नाही. परंतु एक मुलगी म्हणून तिला किती मोठा ट्रॉमा तिच्या मनावरती पडू शकतो, उद्या रात्री अपरात्री फिरताना तिला किती मोठी भीती वाटू शकते. आणि असं तुम्ही हे सूचना मांडलेल्या आहेत की मुली पळून जाण्याच्या एक तिने सूचना मांडल्या. आता तुम्हाला खरं सांगतो की मी तर प्रत्येक आतापर्यंत मी पास झाल्यापासून दोन चारशे भाषणं शाळेत अशा कुठल्या तरी व्यासपीठामध्ये शांतता समितीच्या सदस्यांच्या मिटिंगांमध्ये दिल्या असतील. मी प्रत्येक ठिकाणी जिथं मुली आहेत त्यांना ते सांगत असतो की तुम्ही तुमच्या मायनर एजमध्ये मग ते अठरा एकोणावीसपासून म्हणजे सोळा अठराच्या खाली किंवा वीस एकवीसपर्यंत कधी कोणावर पळून जायचा निर्णय घेऊ नका, कारण गव्हर्नमेंट ऑफिसरला सुद्धा पोरगी भेटत नाही आजच्या डेटला, अशी कंडिशन आहे, अशी कंडिशन आहे. आणि जी मुलगी अठरा एकोणीसाव्या वर्षी पळून जाते तिच्या हाताला कोण लागणार आहे मला तुम्ही सांगा. कोणतरी एकोणावीस वीस वर्षाचं पोरग आहे ज्याला कुठल्याही प्रकारचं भवितव्य नाही, ज्याचा कुठल्याही प्रकारचं तो आयुष्यात काही स्टँडिंग देऊ शकतो, तिला प्रोटेक्शन देऊ शकतो, असा काही प्रकार नाही. त्यामुळे मी आवर्जून सांगत असतो, जिथे जमल तिथे मी मुलींना प्रॉमिस करायला होतो की तुम्ही कोणत्याही अशाच लुच्च्याला भंग्या पोराबरोबर पळून जाणार नाही, तुमच्या आयुष्य आयुष्याची बरबादी करणार नाही. पण एक महत्त्वाचा विषय त्याने जसा सांगितला तर असे आपण काही सोशल मेसेजेस जर या गणपती उत्सवाच्या माध्यमातून मांडू शकलो तर आपण काहीतरी समाजाचं जे देणं लागतो ते कुठेतरी दिल्यासारखं आपल्याला वाटेल. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप सारा आता जसं टिपरसे साहेबांनी सांगितलं की शांतता समितीची बैठकीची गरज नाही, याचा अर्थ एवढी शांतता तुम्ही लोकांनी इथे ठेवलेली आहे. तर हे काही कुठले तरी टिपरसे साहेब आले किंवा जिल्ह्याला कोणतरी ॲडिशनल एस पी सुरज गुंजाळ आले म्हणून काय कायापालट झालेला नाहीये. तर हे तुमचा ॲटिट्यूड आहे, तुमचा विचार आहे, संत परंपरेने आपल्याला शिकवलेले जे विचार आहेत ते आपण इथे राबवलेले आहेत, म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे.
बाकी त्यांनी सांगितले की दोन समाज मिळून खूप एकत्र पद्धतीने सगळे सण उत्सव साजरे करत असतात. यावेळी देखील ईद ए मिलाद पाच सप्टेंबरला आलेली आहे. याच्या अगोदर मी मालेगावला पोस्टेड होतो. मालेगाव मतलब नाशिकमधलं मालेगाव, धुळ्याच्या जवळच असलेलं मालेगाव. त्यामुळे मुस्लिम समाजाशी, मुस्लिम कल्चरशी एक खूप चांगला संबंध माझा आला आणि मला खूप साऱ्या गोष्टी त्यातून शिकायला मिळाल्या. आता ह्या वर्षी इस्लामिक कॅलेंडरनुसार पंधराशेवा ईद ए मिलादचा उत्सव साजरा होत आहे आणि मोहम्मद पैगंबर ज्यांना आपण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असं म्हणतो त्यांच्या जन्माला इस्लामिक कॅलेंडरनुसार पंधराशे वर्ष होत आहेत. तर मुस्लिम समाजाने पण आता मी कालच्या शांतता समितीमध्ये होतो, कलेक्टर ऑफिसला जी झाली तिथे त्यांनी खूप सारा चांगला प्रोजेक्ट या पंधराशे वर्षाच्या निमित्ताने त्यांनी ठेवलेला आहे की पंधराशे झाडांचं वृक्षारोपण करणार, पंधराशे लोक रक्तदान करू शकतील, जे की रोज रक्तदान करायचं आहे. मोहम्मद पैगंबर स्वतः त्रेसष्ट वर्ष या पृथ्वीवरती होते, तर त्रेसष्ट दिवस तो कार्यक्रम सेलिब्रेट करायचा. त्याच्यानंतर स्वच्छता त्यांनी सांगितले की शहराची स्वच्छता करण्याचे पण त्यांनी प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे. एक माणूस म्हणून आपण पण या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सह सहभागी होऊन एक समाजाला कसं त्याच्यातून बेनिफिट करता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर एक.
दुसरा जो विषय आहे की आपल्याला विसर्जनाच्या बाबतीमध्ये जी आपली नेहमीची जे सानपची जी काही खदान आहे ती आपण वापर करतो, आमचं जे थोडंसं आम्हाला वाटतं की थोडंसं आपल्याला कमी पडते, यावेळेस पण आपण दुसरं काहीतरी आपल्याला आणखी एखादा स्पॉट आपल्याला भेटू शकते का आणि त्या ठिकाणी आपण विसर्जन जे आपल्या गणेशोत्सव गणपती बाप्पाचं एक एक चांगल्या भक्तिभावानं विसर्जन होईल असं पण आपण यावेळेस एक नवीन पद्धतीनं बघण्याची आपण बघूया यावर्षी. आता विषय जे आहे ते माझे विषय सांगतो की सर्वप्रथम पहिला जो विषय काढलेला आहे सर्व मंडळाचं, सर्व पोलीस पाटलाचं, सर्व पत्रकार बंधूचं, सर्व यातील यातील सगळ्या नागरिकाचं मी पहिलं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की मागच्या वर्षी जो डीजे मुक्तीचा जो पुल्या जिल्ह्यातला नारा आपण इथून दिला होता आणि इथूनच ते डीजे मुक्ती झाली होती. सगळ्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो मी. फक्त जिल्ह्यामध्ये जिंतूर या ठिकाणी डीजे मुक्ती झाली नव्हती, पूर्ण जिल्ह्यामध्ये डीजे बंद झालं होतं, डीजे कोणीच वापरलं आणि तो डीजेची बंदी किंवा डीजे आपल्या लोकांनी न वाजवल्यामुळे अतिशय चांगल्या गोष्टी लोकांना बघायला भेटल्या. आपण बघितलेलं की आपली कोल्हापूरची एक आपण टीम आली होती, त्यांनी जे काही सादर केलं होतं गंगाखेडच्या इतिहासामध्ये कधीच कोणी बघितलं नव्हतं. असे काही काही गोष्टी आपल्याला बघायला भेटल्या की मागच्या गणेश उत्सवामध्ये आम्ही ऑब्झर्व केलेलं आहे की जास्तीत जास्त पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा झाले होते. आणि जो काही जिंतूरचा प्रकार झाला होता त्याच्यामध्ये म्हणजे जो काही पीएम रिपोर्ट त्याचं जे मरणाचं कारण आहे त्या स्पष्ट दिलं होतं की डीजेच्या शॉकमुळे मृत्यू झालेला आहे म्हणून वगैरे. आणि दुसरा जो व्यक्ती होता तो व्यक्ती पण सिरियस झाला होता त्याच्यामध्ये. तर अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडत आहेत, परंतु हे महाराष्ट्रातलं पहिलं प्रकरण आहे की त्याच्यामुळे डीजेच्या कारणामुळे आपण म्हणजे त्याला मर्डर सारखा गुन्हा दाखल केला डीजे वाल्यावरती, म्हणजे मर्डरचा जो गुन्हा होता तो दाखल केला होता आपण.
की ही घटना आपल्या जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी घडली आणि आपणच बघितलं की आपला कसा गणेश उत्सव झाला होता आणि कसं महिलांचं जास्तीत जास्त महिला होते, मुलं होते. ठीक आहे, एरवी काय असतं, डीजे लागतो, आपले पोर असतात, ते काय कोणत्या धुंदीमध्ये असतात हे आपल्याला माहित आहे काय होत असते विषय वगैरे. ठीक आहे, मागच्या उत्सवामध्ये आपण बघितलेलं आहे सगळेजण होते की जास्तीत जास्त महिला महिला होत्या, महिला रस्त्यावर येऊन बघत होत्या सगळा विषय. असं काहीतरी आपल्याला गंगाखेडला दाखवायचं, आपण मागच्या वर्षी दाखवलं, या वर्षी दाखवणार आहे. संदीपला मी आता नंतर कन्व्हिन्स करणार आहे येऊन वगैरे, संदीप आणि सगळ्याला मी कन्व्हिन्स करणार आहे, काही जबाबदारी मी घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ त्या बाबतीमध्ये. दुसरा विषय, मागच्या वर्षी सुद्धा आपण पारितोषिक ठेवले होते. आपली गंगाखेडचे पत्रकार बंधू, शांतता समिती यांच्या संयुक्त गंगाखेडचे सर्व नागरिकांच्या वतीने, नागरिक यांच्या वतीने आपण पारितोषिक ठेवले होते. मला वाटतं तुम्हाला मागच्या वर्षी पण पारितोषिक मिळालं होतं, डीजे वाजवला असतं पारितोषिक मिळालं नसतं. ठीक आहे, आम्ही त्या स्पेशली क्रायटेरियाच केला होता की ज्यांनी डीजे लावला त्याला मोंढ्याचा राजा गणपती दरवर्षी एवढे सुंदर कार्यक्रम करतात आणि शेवटच्या डीजे लावतात. तर माग ते म्हणे साहेब म्हणे आम्हाला कधीच कोणी काय असं दिलं नाही, आम्ही डीजे लावलं. यावर्षी तुम्ही डीजे नाही लावला, खूप चांगले कार्यक्रम केलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्य आम्ही सहभागी झालेले आहोत. तर आम्ही यावर्षी सुद्धा आपली टीम होती, आपल्याला टीम जशी एक पत्रकार बंधू असतील, एक शांतता कमिटी सदस्य असतील, एक या शहरातील काही सामाजिक क्षेत्रामध्ये चळ अग्रेसर असलेले एखादे व्यक्ती आपण कमिटी निर्माण करणार, त्यांना क्रायटेरिया देणार आणि यावर्षी सुद्धा आपण त्याच पद्धतीने पारितोषिक गणेश मंडळाला एक चांगल्या पद्धतीने आपण आणि चांगल्या कार्यक्रमात आपण त्यांना यावर्षी सुद्धा देणार आहोत.